नमस्कार, मी Swati Salvi, M B B S career गायडन्समध्ये आपलं स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कास्ट व्हॅलिडिटी म्हणजे जात पडताळणीसाठी काय काय कागदपत्र लागतात त्याच्याबद्दल माहिती पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण समजून घेऊयात की कास्ट व्हॅलिडिटी म्हणजे काय, जात पडताळणी कशासाठी करायला लागते. जात पडताळणी म्हणजे आपली जर कास्ट, आपली जात जर ओपन कॅटेगरी व्यतिरिक्त इतर कुठली कास्ट असेल तर त्यासाठी आपल्याला कास्ट सर्टिफिकेट हे जोडावं लागते. आपण जर कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट जर जोडलेले नसेल तर त्यासाठी त्या कॅटेगरीसाठी मिळणारे फायदे आपल्याला मिळत नाहीत. त्यासाठी आपली कास्ट जर ओपन कॅटेगरीच्या व्यतिरिक्त इतर कुठली कास्ट असेल तर त्यासाठी आपल्याला कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट हे जोडावं लागतं आणि त्या सर्टिफिकेट काढण्यासाठी काही कागदपत्रे जोडावी लागतात. जर आता आपण पाहूया स्क्रीनवर कोणकोणती कागदपत्र आपल्याला लागणार आहेत ते. जात पडताळणीचे प्रमाणपत्र काढण्यासाठी लागणारे कागदपत्र पुढीलप्रमाणे, अर्जदाराची कागदपत्र पुढीलप्रमाणे, अर्जदाराची अर्जदाराच्या जातीचे मूळ प्रमाणपत्र, अर्जदाराच्या प्राथमिक शाळा सोडल्याचा दाखला, अर्जदाराच्या प्राथमिक शाळेतील जनरल रजिस्टरचा उतारा, अर्जदाराचा जन्मनोंदीचा उतारा, त्याचबरोबर अर्जदारांच्या वडिलांबाबतचे देखील कागदपत्र जोडावे लागतात. अर्जदाराच्या वडिलांचे गाव नमुना नंबर चौदा प्रमाणे जन्म किंवा मृत्यूचे नोंद रजिस्टरचा उतारा, अर्जदाराच्या वडिलांचा प्राथमिक शाळा सोडल्याचा दाखला, अर्जदारांच्या वडिलांचा वडील सेवेत असल्यास सेवा पुस्तकाच्या पहिल्या पानाचा उतारा, अर्जदारांच्या आजोबांचे कागदपत्र, अर्जदारांच्या आजोबांचे गाव नमुना नंबर चौदा प्रमाणे जन्म किंवा मृत्यूचे नोंद रजिस्टरचा उतारा, अर्जदाराच्या आजोबांचे प्राथमिक शाळा सोडल्याचा दाखला. याचबरोबर इतर काही कागदपत्र देखील लागतात, ती पुढील प्रमाणे: वडिलोपार्जित शेतीचा सातबाराचा उतारा, वडिलांच्या बाजूकडील वंशावळीचे प्रतिज्ञापत्र, रेशन कार्डच्या पहिल्या व शेवटच्या पानाची झेरॉक्स, महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असल्याचे प्रमाणपत्र, नाव बदल असल्यास प्रतिज्ञापत्राबरोबर गॅझेटचे प्रमाणपत्र जोडणे आणि कुटुंबाचे माहितीपत्रक जोडणे. ही सगळी कागदपत्र आपल्याला कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट काढण्यासाठी गरजेची असतात. आत्ता मी जी सगळी सांगितली ती कागदपत्र ही आपल्याला कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट काढण्यासाठी त्याच्या अर्जासोबत ही कागदपत्र जोडावी लागतात. हा अर्ज आपल्याला जिथून आपण आपले कास्ट सर्टिफिकेट काढले तिथे जाऊन म्हणजे जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊन ही सगळी कागदपत्र अर्जाबरोबर सबमिट करावी लागतात. ह्या सगळ्या प्रोसेसला म्हणजे तुम्ही अर्ज भरल्यानंतर तीन ते चार महिन्यांनी त्याची आपल्याला कास्ट सर्टिफिकेट मिळतं. त्यामुळे तुमच्याकडे जर ह्यातली कुठली कागदपत्र नसतील तर ती मिळवण्यासाठी आत्ताच तयारीला लागा आणि हा अर्ज देखील करा, म्हणजे तुमचे दोन तीन महिन्यामध्ये तुमचं कास्ट सर्टिफिकेट मिळून जाईल. अर्ज केल्यानंतर कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट मिळूस तोपर्यंत वरचेवर या ऑफिसला तुम्ही त्याच्या संपर्कात राहावा. त्यांना जर काही क्वेरीज असतील याच्याबद्दल तर ते तुम्हाला सांगतात. आणि नक्कीच आजचा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त ठरला असेल. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जर काही कमेंट असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट टाका, त्याबद्दलची माहिती देण्याचा मी प्रयत्न करेन. आणि हा व्हिडिओ नक्की आणि एम बी बी एस करिअर गायडन्सला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. तुमच्या तुमच्या फ्रेंड्समध्ये जास्तीत जास्त शेअर करा आणि या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.